पण जो आम्ही 15 पैसा धंदा केला आहे ना, 15 पैशाचा धंदा केला आहे, 15 पैशाचा म्हणजे सांगतो बघा, 15 पैसे डिझेल होता.
हां हां
आज त्याला किती वर्ष झाले असेल सांगा? 15 पैसे डिझेल आता किती वर्ष झाले असतील? मग ती
15 पैसे म्हणजे आता 90 रुपये लिटर डिझेल आहे सगळं.
90, आता सांगा, 15 पैसे डिझेल आम्ही त्यावेळेला होता ना, आम्ही स्वतः खांद्यावरती हाणाचो. आमचे बाबा आम्हाला एक एक वडापाव द्यायचे, ए पोरानो काय करता, बारीक बारीक पिलो आम्ही जा तिथून आपला डब्बा हाणायचा आहे.
तेव्हा काय त्या गाड्या नव्हत्या ना, काय सायकल, बरं सायकलवर येईल तेवढाच, बाकी काय नव्हता.
ऐकून घ्या, आता ते तो धंदा आपण केलेला, आपल्या वडिलांशी केला, आपण केला, आता आपल्या नातवांशी पण केला आणि पोरांशी पण केला. मग ते काही चुकी आहे काय? धंदा तो धंदाच होणार.
हो.
आणि किती जरी गव्हर्नमेंटने जर हल्ला केला ना कोल्यांवर तरी पण बंद होऊ शकत नाही.
बंद होऊ शकत
मी सत्य बोलतोय तुम्हाला, कोणच्या बापाच्यात पण बंद नाही होणार,
आता बऱ्यापैकी जे पक्ष आहेत, म्हणजे भाजपा असू द्या किंवा असं
कोणी
कोण पण
असं व्यापाऱ्यांचा पक्ष असं म्हटलं जातं.
असू दे,
आणि बऱ्याच वेळा आता चिकन मटन किंवा या गोष्टींवर येते, खाण्यावर येतात गोष्टी की तुम्ही शाकाहारी राहिलं पाहिजे. आता कोळी बांधव तर मला वाटतं मच्छीशिवाय जगणं मुश्किल.
जगणं मुश्किल आहे, जगणंच नाही.
जगणार नाही.
तुम्ही खाण्यापिण्यावर किंवा तुम्ही काय खावं याच्यावर तुम्ही बंदीच घालू शकत नाही आणि कुणाच्या स्पेसिफिक असं नाही.
नाही. आणि कोल्यांच्यावर तर बंदी घातली, समजा कोल्यांच्यावर तुम्ही बंदी घातली बरोबर आहे, पण महाराष्ट्रामध्ये काय कोलीच कमवते?
हो हो.
आज करोडवानी लोक कमवतात. आता बाहेरच्या बोटी बघता ना तुम्ही, मी ते आता TV आमच्या घरी आता झालेली आहे, ती मी रातभर बघते ना, यायला एवढी बोलून मच्छी मारत नाही, आपण त्यातली अर्धी पण मारत नाही. म्हणजे असं नाही सांगत, म्हणजे जे आपण अर्धी पण मारत नाही तरी पण आपल्यावर दबाव आहे.
आपल्यावर.
मग मी काय बोलतोय माहिती आहे तुम्हाला, जर बोलू आता जर हल्ला करत असला ना आमच्यावरती, का आम्ही चोरी केली, ती वेलेटी आहे, तुम्ही आमची पकडलीत वेलेटी, मग तुम्ही आमच्या जवळ आले, तुम्हाला काय आम्ही मारलाय का झोडलाय, तुम्ही आमच्या बोटी तुम्ही घेऊन आलेत, मग चोर कोण झाला?
घेऊन आले.
चोर कशाला बोलतात? पळल तेव्हा चोर असतंय. अरे तुम्ही पकडून आलेत, आमच्या बाप आम्हाला तुमच्या ताब्यात गेले सगळे.
आणि मला काल एक काका सांगत पण होते, ते म्हणले लाखो रुपयाची लाच घेतात म्हणले ते बोटी सोडण्यासाठी.
हा.
हो,
म्हणजे पकडायच्या जीव आपण धोक्यात टाकायचा, 4-4 लाखाचं डिझेल टाकायचं, बरं त्यात मच्छी भेटणार की नाही हे माहिती नाही.
घेतो घेतो. हा, मग
नाही, हे ते आहेच,
तेच बोललो तुम्हाला भेटणार काय नाही
काय ते झाल्यावर जर बोटी पकडल्यात म्हणले तर म्हणले 15-15 10-10 लाख रुपयाची लाच घेतात म्हणले हे अधिकारी.
मगाशी बोललो ना मी. हो, घेत होत.
लाच काय 35 लाख रुपये घेतले आता, 10 बोटींचे 35 लाख घेतले.
घेतले आता
मग ते कोणाला दिलेत? गव्हर्नमेंटला दिलेत. मग गव्हर्नमेंट नाही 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 गव्हर्नमेंटच्या तर तुम्ही आता ठल्लकदार आहात ना, गव्हर्नमेंटचे ठल्लकदार आहात, मग पैसे कोणाला दिलेत?
खिशात, स्वतःच्या खिशात.
गव्हर्नमेंटला दिलेत तुम्ही. असं नसतंय, तुम्हाला जर पैसे खायचे तर गोरा बिलीन पैसे खा आणि व्यवस्थित राहा ना. कोली काय धंदा बंद करू शकत नाही.
नाही नाही,
बांगड्या नाही भरल्या, त्या चुडी पण नाही भरल्यात.
बरोबर
कोळी मर्दाना म्हणजे असा मर्द आहे ना, कोल्यासारखा मर्दच नाही कोण.
बरोबर आहे.
तो आज आम्ही मरून गेलो पण आमच्या नातवा धंदा करणार, हा धंदा करणार. मी सांगतो ना, धंदा करणार कोली, हा बांधव धंदा करणारच. किती जरी आपटला तर तो धंदा करायलाच लागणार त्याला, का शेतीच ती आहे.
शेती शेतीच ते बरोबर.
आणि कसं कोल्यांनी आमच्या बच्चांनी, आम्ही नाही, आम्ही म्हणजे जवळजवळ 10% जेवतो, पाठीमागे 90% लोक वर पण मच्छी जास्तपर्यंत जेवत असतात.
90% लोक घेणार आहेत, जेवत असतात.
एवढं आहे, सर्वांचं सहकार्य त्याच्यावरच अवलंबून आहे.
पासपोर्ट होते, बाहेर गावी जाणार मावरा, त्याचं उत्पन्न होईल तर ना, गव्हर्नमेंटला उत्पन्न आहे त्याचं.
तुम्ही आता मजुरीवाले येणार, तुम्ही हजाराची मच्छी नेणार, त्यावर तुम्हाला 100, 200 का 500 रुपये मिळणार, त्यावर ते मेहनत करू.
मी आता स्वतः बाहेर वापरतोय स्वतः.
हो, स्वतः जातं.
आम्ही स्वतः बोटीवर जाणार आहे माणसं.
90 बोटी, 90 माणसं माझ्याकडे पण कामाला आहेत. मग ते बापायनं काय बोलते, एक काय करायसाठी जायचंय, काय करतात काय नाही बघासाठी पण जायला लागतंय.
हा बरोबर
मग त्यांना मग त्यांची पण आपण आई घालतो, ते पण आपली आई घालतात, असं नाही सर्वांची आई घालतात.
बरोबर.
चुकलं तर बोलणारच ना, भले कोणी असेल
हा, साधा विषय आहे.
नाकवाला पण एक बार शिवी देतात ते, तर नाकवा तुम्ही असे कसे आम्हाला बोलता, आम्ही तुमचं चांगलं काम करतो ना.
तो.
अरे तसा नसते रे, कोणती तर जरा तरी गलती होते.
नाखवा म्हणजे बोटीचा मालक.
बोट
मालक आम्ही स्वतः मालक असून
बरं बरोबर.
मालक बोट.
सुद्धा आम्ही त्यांना शिव्या देतो, आपल्याला पण शिव्या देतात का त्यांची पण शिव्या आपल्याला ऐकायला कर्तव्य आहे का.
हा हा. हो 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 हो.
ते 90 माणसा काय येडझवी जातात ते बाहेर, आज 4-4 बोटी 5-5 बोटी घेऊन जातात, मग सर्व असतात हो ते सगळे साथीदार.
बरोबर.
आणि धंदा त्यांच्या जीवावर पण आपला आहे का नाकवा एकटाच काय हात घालून काय नाही, नोकर नसतील तर धंदा होऊ शकत नाही.
हो,
आणि कसं एवढा मोठा जहाज एकट्याचा काय दोघांचं कायच नाही त्याला जमणार, त्याला ती तेवढी माणसं पाहिजेत.
पाहिजे पाहिजे.
मी बोलते हाफिसर सांगतात, मी बोलते कलेक्टर, तो बोलते मी ये, असा विषय नाही. हाफिसर बनवला कोणी, तुम्हाला जनतेने बनवला, असा नाही काही स्वतःने येऊ शकत नाही.
जनतेने.
तुझं एक मत कुठे चालवशील?
<laughs> बरोबर आहे.
मी काय सांगितलं माहिती आहे ना, आता बोलू यो इलेक्शन आहे ना, या इलेक्शनमध्ये बोलू मला 4च मतं द्या, अपक्षामध्ये बोल राहतो, मला 4च फक्त बोलू मतं द्या, म्हणजे तिरती मला बोल 4 मतं द्या आणि माझा बोलू अपक्षामध्ये बोल टाका, मला 4 मताने बोल निवडून द्या.
तुम्ही पण
मी त्यांना स्वतः सांगतोय, मला तुझे 1000 मतं पण नको. बघा कसा होतंय ते बोलू झोंबल बोल तुम्हाला 4 मतं खाऊ ना आहे, एक मताने पण माणूस येतोय निवडून, एक मताने विकला घेतला जातोय.
बरोबर बरोबर. एक मिनिट. बरं, आता केंद्रात कोण पाहिजे तुम्हाला? काय अपेक्षा आहे की केंद्रात कोण असलं पाहिजे?
हे बघा मला कोणी नको चांगलं, माझा
नाही नाही नाही, तरी काय म्हणजे असं कोण असलं पाहिजे बाबा, काँग्रेस की भाजपा, असं कोण
काही कोणतरी निवडून द्यायलाच लागणार,
आपल्याला काय माहिती आहे, आपल्याला जेवढा जेवण मिळतंय ना खायचा, हा जर चांगला असेल ना कुठं म्हणजे जनतेसाठी, हा सरकारने तेच करावं, दुसरं काही अपक्ष नाही.
असायला पाहिजे? हा, सरकारने ते करायला पाहिजे.
माणसाचा सगळा घरीवार परिवार, अरे
पण कोणतंच सरकार करत नाही ना, भाजपा नाही करत ना काँग्रेस नाही करत.
ते तर झालंच ना. आता शेतीवाल्याला काय दिलंय, काय नाही दिलंय, का मोर्चे निघतात, काय एवढे निघतात, काय दिलंय?
काय कारण महाराष्ट्रात तर सगळे फोडाफोडी झाले, सगळे पक्ष बिक्ष सगळं.
फोडाफोडीच चाललेलं आहे, फोडाफोडी बघा चाललंय काय ते.
फोडाफोडी कोण करतंय? नेता लोक नाही फोडाफोडी करत. तुम्ही प्रत्यक्ष मी बोल, नेता लोक फोडाफोडी करत नाही. आता मला तुम्ही एक बाटली दिली तर मी त्याला टकला फोडणार, म्हणजे कोण फोडतंय?
<laughs> हा
गरीब फोडतंय दुसऱ्याचा टकला, आणि ते सगळे एका दोन बरोबर असतात.
हा. म्हणजे ते असा विषय झालाय, बापापेक्षा नेता मोठा काय, आणि त्या घोळात सगळी म्हणजे नेते मोठे मोठे व्हायला लागले.
नेता मोठा,
म्हणजे एखाद्यानं जर मित्र मित्र बसले, आई बापाहून जर शिवाय दिली ते त्याला वाईट वाटणार नाही, पण एखाद्या नेत्याविषयी जर बोललं, तो जर त्याच्या पक्षातला आमदार खासदार असला, तिच्या आई बहीण लगेच एक करणार जागे.
नेते मोठे व्हायला लागले लगेच लगेच लगेच.
मग बापापेक्षा नेता मोठा यालाच म्हणतात.
अहो हे बघा, राष्ट्रवादी का काँग्रेस आहे, कुठले काय असतील ते, भाजप बीजप तुमचे काय बी असतील ते, हे बघा हे काय गव्हर्नमेंटने केले आहेत, काही हिंदूंना नाही केलेत किंवा मराठींना नाही केलेत, ते तुमच्या जीवावर.
मोठं मोठं आहे, मोठं आहे, बरोबर आहे.
पण ते जर एकदा मोठे राष्ट्रपती झाले का ते दुसऱ्यांच्या तांगड्या वाढतात खाली फुकट. खरी गोष्ट खोटी सांगावं मला, वाढतात का ना तांगड्या?
हो हो, खरी खरी, बरोबर.
आज गरीब आहे का नाही, गरीबासारखाच आपण राहतो. तुम्ही जे आता किती खाता तेवढा खा ना, पण त्या गरीबाचा तर सल्ला करा.
गरीबाचा विचार करा, गरीबाचा विचार करा.
तुम्ही
आज मी भाऊ, आज मला 60 वर्ष झाले असेल, खोटं सांग, 60 वर्षेपर्यंत मला 60च्या वरती पण गेलो असेल. आज मला मुलं, माझ्या मुलांजवळ पण सोना नाना काहीतरी आहे थोडाफार, ते बोलतात आणा, बोलते तू बोलते काहीतरी चेन बिन घाल. अरे चेन घालून काय, चेन घालून का बोल आपल्याला कुठं जायचं आहे काय? तुम्ही घालता ना तेवढा मला आनंद आहे बोलू. पिसा काय कमाई आपलीच आहे, आम्ही कष्ट करून धंदे केलेले आहेत भाऊ.
हो,
चार बोटी माझा 90 माणसं कामाला पण आहेत, माझ्या भावांचे भावांचे पण आहेत, काकांचे पण आहेत.
मी काल संध्याकाळी पण असं ते काकांशी फार गप्पा मारले त्यावेळेस, असं इथं पण बसलेले होते सगळे 7-8 जण
ते पण असेच बोलले
आम्ही बसलेलो होतो.
निवांत ते. हा, तिकडं मग बसले, ते वाटतंय माणसाला मनात की अरे बापरे काय चांगलं सुखी जीवन आहे बाबा, की समुद्र किनाऱ्यावर संध्याकाळी बसायला मिळते निवांत, आपलं गप्पा गोष्टी, सगळा मित्रपरिवार.
हा, हे आहेच तो आपलं सुखी जीवन आहे. तुमचं घर किती पण लाखात असो, तिथं सुख नाही.
तेच ना, तेच ते.
इथं जरा बसलं ना ते बरं वाटतंय.
तुम्ही मुंबई पुण्यात फक्त पैसा कमवू शकता, सुख नाही.
हा, सुख नाही, सुख नाही हे बोलतात ते बरं
तुम्हाला सुख,
हे बघा
समुद्रावर.
तुम्हाला हे जे सुख तुम्ही अनुभवताय नाही तर हे विकतच घेता येत नाही.
भाऊ, नाही भाऊ, एकच आई आमची कुठली माहिती आहे, आई एकच कुठली माहिती आहे, हा समुद्र आहे ना ते आई.
हा मिळणारच नाही.
आणि हा समुद्र खवळला ना ते कधी आपला वाटवला करेल आणि कधी पण आपला भस्मा पण होऊ शकतोय. पण समुद्राला कधी आमचे लोक कोणी सोडणार नाही. आता आमचे लोक ना समुद्रामध्ये कितीतरी मारतात.
हो हो हो,
आता आपण जरा वाऱ्यामध्ये गाठलो आपण मरणार, पण आपली नातवंडा धंदा करणार, पण तो आपला तो रगत असतंय.
करणार करणार, ते रक्तात असतं, रक्तात असतं.
एक सांगतो बघा, तो एक रगत आहे हो, म्हणून मी बोलतोय. आणि हा कोली बांधव कोणच्या बापाला घाबरणार नाही.
नाही,
मी काय सांगतो माहिती, माझी कधी पण पोलिसांशी बोट पकडा, पण बापांना सोडा आणि आम्हाला घेऊन जा. का आम्ही धंदे केले, ते नोकर लोक काय घरचे आलेले आहेत, दुसऱ्याच्या जागेवरचे आले, तर त्यांचा धंदा आम्ही करून दिला आहे, पण त्यांना तुम्ही काय करू शकत नाही.
हो
समजलं भाऊ मी काय बोलतो ते? का आम्ही चोरी करतो तुझी, का लबाडी करतो? आम्ही तुमच्या जागेवर बोट थांबवतो, चोरी असेल ते दाखवा.
हो, तुम्ही चोरीच नाही, तुम्ही कोळी लोकांना घेणदेणंच काय असतं, कुणाचं घेणदेणं नाही, आपलं जायचं, कामधंदे करायचे, यायचं. तुम्ही जर कुणाच्या आदात मधात पडत नाही तर मला वाटतं सरकारनं सुद्धा त्या गोष्टीच्या आदामधात पडू नये. समुद्र तुमचा, सगळ्या गोष्टी तुमच्या.
सरकार नाही पडत, सरकार नाही पडत.
हा, ते प्रशासनिक अधिकारी जे असतात.
सांगतो बघा, सरकार कसं नाही पडत, मी सांगतो बघा तुला. सरकारची गोष्ट काय नाही. आता पोलीसमध्ये जा का तुम्ही इन्स्पेक्टर असले, इन्स्पेक्टर काय बोलणार, काय यांनी चोरी केली काय? तर तू काय बोलणार दुसरा माणूस, हे आणि खरोखर चोरी केली रे. अरे मग चोरी केली का नाही केली पहिला स्पष्टीकरण करा ना, चोरी केली का नाही ती हा विषय आहे, दुसरा काय.
<laughs> हा हा
आता इथे आमच्या माहितीत तिथे आज समोर दिसतं ना, तिथे इंदिरा गांधी आली होती.
हा हा,
आज पंतप्रधान एवढा तिच्या पाठीमागं आपल्या अलिबागमध्ये कोण आलेला का मला दाखवा, कोणच नाही.
नाही, कोण नाही, अलिबागला आलेले.
इंदिरा गांधी आली होती इथे, काँग्रेस अलिबागला आली आमच्या.
राजीव गांधी ज्या वेळेला बोलते मेला ना सांगतात सगळेजण, राजीव गांधी एक नंबर होतो आपला.
आता आपले आले म्हणजे इकडले मुंबईचे.
राजीव गांधींनी तुमच्या माहितीसाठी भारतात सगळ्यात पहिले जागतिकीकरणाची सगळ्या सुरुवात केल्या.
कम्प्युटर जे आहे, आता तुम्ही GPS system वगैरे ह्या ज्या वापरता, अशा कम्प्युटर सिस्टीम राजीव गांधींनी आणलेल्या आहेत सुरुवातीच्या काळात.
पण मॅन त्यालाच उडवला ना, त्यालाच उडवला गेला बोलतात ना.
हो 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 हो
तो जर उडाला नसता ना तर त्यांनी काहीतरी उद्देश दाखवला पण.
ये अरे ये टीव्ही.
अजून तयार झाले, खाली खोका तयार झालेला आहे. अजून लय सामान पाहिजे त्याला अजून.
हे हे
अजून त्याला सामान लय पाहिजे. आता यो साठा टाकलेला आहे, यो साठा टाकलेला आहे, यो तयार होत आहे.
हो का? हा हा फक्त साचा तयार झाला का?
हा, यो साठा तयार, अजून सामान टाकलं.
आणि यालाही पूर्ण व्हायला लागली समजा बऱ्यापैकी.
ही पूर्ण झाली, ही पूर्ण नाही झाली अजून. याला अजून लय काम आहे याचं. कॅबिन काट्या ते तयार होल तवा
म्हणजे एक बोट पूर्ण व्हायला किती हे लागतो
महिना 2 महिने जातील.
अशी व्हायला?
हा, अशी व्हायला.
अरे बापरे. आणि हे काय, हे लाकूड जे बाबळीचं आहे, हे आता लाकूड आहे की फायबर आहे?
नाही, हे फायबरचं आहे, आतमध्ये फायबर कोटिंग करतात.
हा हा,
हे मेस्त्री आहे बघ. हे तर झांग यायला काय, उसके साथ थोड़ा बात करो.
ये इसके फायबर के अंदर लकड़ी होता है क्या?
ये साचा है.
साचा आहे ये. आणि या साच्याच्या बरोबरीनं हे करायची, लाकडी लावायची.
लाकडी म्हणजे खाली याला येईल, लोखंड खाली येईल.
हे इकडे मला
जा वर जा,
माईक घेतो, त्यांना माईक लावतो.
ते जा वर जा.
येता येईल ना महाराज? सांभाळू ना महाराज. अरे बाप रे बाप, याच्यावर उभं राहायला चालेल ना महाराज?
चल.
फक्त सांभाळू ना.
ये अभी ये साचा है, ये जो डिजाइन दिख रहा है ना बनाया हुआ, तो बाहर देखो वो दिख रहा है जो.
हाँ हाँ हाँ, ये पूरा अंदर वाला डिजाइन है, ये साचा है सिर्फ ये.
हाँ हाँ, साचा है. ये निकलेगा ना तो बाहर से वैसे ही दिखेगा, वो बाहर बोर्ड जो दिख रहा है.
हाँ, अच्छा, और इस साचे के अंदर लकड़ी का बिठाते हैं?
नहीं नहीं, अभी इसके ऊपर तो कलर लगेगा.
हाँ, नाही हे तुटणार नाही ना?
नहीं नहीं नहीं, इस पर अभी कलर लगेगा.
हाँ
ये तो पॉलिश हो गया, पीबी लगाने का है, कलर लगेगा, फिर मैट होएगा, फिर उसके बाद ग्राइंडर चलेगा, रोबिन आएगा इसके ऊपर, वह सब पूरा फाइबर का मैटिंग होएगा इसके ऊपर.
हाँ, हाँ, अच्छा.
खरं
नहीं टूटेगा नहीं वो. आता ये जो है, इसके अंदर जो जो पूरा प्लाईवुड का आता है अपना लकड़ी का, जिसमें मच्छी रखते हैं, वो इसके अंदर सेट करेंगे.
खन बनता है.
अच्छा.
खन बनता है, वो इधर रहेगा आगे के साइड में. इधर.
आप कहाँ से? यूपी से?
यूपी से.
और यूपी से पूरे या कहाँ बांधना सीख गए आप ये?
यहीं पर.
यहीं पर सीख गए?
हाँ.
कितना पगार मिलता है यहीं पर आपको?
पगार अपने को कितना, पहले 6,000 से स्टार्टिंग था.
हाँ.
6,000 से अभी 10,000 तक आया.
10,000. कितने लोग काम करते हैं यहाँ पर?
बहुत लोग हैं, 10-15 लोग हैं. अभी काम बंद है तो बाकी सब गए, फिर दो तीन आदमी रुके हैं.
इसको मेरे को लगता है आज ही जोड़ा है. कल इसके दो पार्ट थे ना, कल देखे ना हम?
नहीं, कल नहीं है, एक एक हफ्ता से ऊपर हो गया जोड़ के.
कल दो पार्ट किधर देखे थे हमने ऐसे? कुठं मागच्याला बघितलं दोन. इधर भी कंपनी है ना?
हाँ, उधर.
हाँ, बराबर है, उधर देखे थे, उधर देखे थे, बराबर है.
हा साचा आहे का फक्त एवढा मोठा?
हा साचा आहे फक्त एवढा. साचा म्हणजे हेच जहाज, यही जहाज है ना?
हाँ, यही जाएगा.
इसके अंदर सिर्फ बांधकाम करना पड़ेगा लकड़ी का, लकड़ी वगैरह ये सब.
हाँ, फाइबर हो जाएगा तो लकड़ा का काम चालू होएगा.
हाँ हाँ
अभी देखो, ये फाइबर हो गया है.
ये फाइबर हो गया है.
हाँ, ये बोट का 40 का.
अच्छा, और वो जो दूसरा बोट है सामने वाला लाल वाला, उसका अभी लकड़ी का बांधकाम हो गया है ना?
ये इधर सामने हो गया उसका काम.
हाँ,
अभी ऊपर का काम चालू करने का है.
अच्छा अच्छा, बहुत मेहनत का काम है.
हाँ,
कि कितना दिन जाता है पूरा बोट बनाने के लिए?
पूरा कंप्लीट करने के लिए, पानी में उतरने के लिए 3 महीना तक जाता है.
3 महीना आता है.
हाँ, वो भी पैसा मतलब नाकवा अच्छा रहेगा, टाइम टू टाइम सब सामान ला के देगा तो, नहीं तो 5 भी हो सकता है, 6 महीना भी हो सकता है.
और कितना लगता है इसको खर्चा? हाँ, अच्छा.
हाँ,
और एक बोट बनाने के लिए इतना कितना खर्चा आता है पूरा?
ये खर्चे का तो अभी समझो पूरा ये बड़े बोट को 3 खोखा जाता है.
3 कोटी, 1.5-2 कोटी जाते हैं
पूरा कंप्लीट करने में, पानी उतारने तक.
पानी में उतारने तक.
हाँ,
बहुत बड़ा बोट है. कितना मच्छी बैठता होगा इसमें ऐसे?
अभी
ये मतलब 75 फीट का है ना, 75 फीट का ऐसा रहता है.
हाँ, लेकिन इसमें इधर से इधर ही खन बनेगा ना, 17 खन 18 खन खन बनता है.
हाँ,
खन के ऊपर रहता है कि हाँ हाँ, खन बोलते हाँ हाँ, 1 टन का रहेगा, 1.5 टन का, 2 टन का.
अच्छा, जिसमें वो मच्छी रखते हैं उसको खन बोलते हैं. जितना ज़्यादा खन रहेगा उतना ज़्यादा मच्छी उसमें बैठेगा. हाँ हाँ,
खन बड़ा चाहिए, छोटा चाहिए, उस टन के हिसाब से बनता हाँ, कितना टन इसमें आके मच्छी बैठेगा।
अच्छा, टन के हिसाब से खन बनता है वो. और टेस्टिंग कैसे करती है इसको, जहाज को?
टेस्टिंग मतलब?
टेस्टिंग मतलब अब ये बन गया, ऐसी समझो गाड़ी बनाने वाली जो कंपनी रहती है वो गाड़ी बनाती है, गाड़ी बनाने के बाद रोड पर चलाकर टेस्टिंग करती है कि कुछ गलती है क्या, कुछ इंजन।
हाँ हाँ हाँ,
इसको टेस्टिंग करते हैं कि डायरेक्ट ही उतार देते हैं पानी में?
डायरेक्ट उतारते पानी में, सब लेवल लेवल।
गलती की कोई गुंजाइश ही नहीं.
नहीं होता है ना, ये सब पंखा पीछे लगता है ना।
हाँ हाँ
अभी ये देखो सामने वाला पीला बोर्ड है, पट्टी का है ना, इसका हो गया है।
हाँ हाँ हाँ
तो उसका नीचे पंखा है, वो पंखे के ऊपर सब सेटिंग रहता है।
हाँ
वो जो मिस्त्री रहता है ना, मिस्त्री के ऊपर सेटिंग रहता है उसका।
हाँ, अच्छा,
पंखा अगर कैसा बैठाने का कैसा नहीं बैठाने का उसको मालूम रहता है।
ऐसा होता है.
हाँ, इंजन का फाउंडेशन वाउंडेशन जो रहता है वो मिस्त्री को मालूम रहता है, लकड़ा वाला।
हाँ हाँ, यहाँ तो बहुत एक दो तीन चार, चार बोट का काम चालू है अभी. एक ही साथ चालू रहता है क्या सब बोट का काम कि एक एक करके कंप्लीट कर देते हैं?
नहीं, सब में आदमी एक एक दो दो सब में रहते हैं, जिधर जिधर काम लगता है सब में रहते हैं।
अच्छा है, अच्छा. और ये पूरा पहले सेटअप करके रखते हैं क्या ये ऐसा बांध के?
नहीं नहीं, ये पहले साँचा खड़ा होता है, फिर बाद में ये सब करना पड़ता है।
हाँ, साचा फाइबर के ऐसे ये पार्ट आते हैं क्या?
हाँ, ये पार्ट अलग अलग है।
ये जो जॉइंट किए हुए ये अलग अलग है, है ना?
हाँ, ये अलग अलग पार्ट है सब। हाँ हाँ
ये जॉइंट करते करते पूरा जहाज एक कर देते हैं, उसको बाद में लकड़ी का बांधकाम करते हैं, है ना?
हाँ हाँ हाँ
और बाद में उस पर वो रूम वूम बनाते हैं, खन बिन बनाते हैं, केबिन.
हाँ, सब वो क्या देखो केबिन उधर बन के रखा है।
हाँ हाँ हाँ, अच्छा, चलो, thank you. तर अशा प्रकारे हे सगळं जहाजाचं बांधकाम केलं जातं. म्हणजे जहाजाच्या बऱ्याच कंपन्या आहेत नागाव बीचला, 3 ते 4 कंपन्या आहेत. तिकडे कंपनीचं एक पार्टिशनचं काम चालू होतं, मला वाटलं हीच बोट आहे कधी. आणि मग खरं तर प्रचंड आव्हानात्मक काम असतं हे. आणि या आव्हानात्मक कामं करून त्यात पैसा टाकून सुद्धा समुद्रात गेल्यावर होणारा त्रास घेतल्या जाणाऱ्या ज्या काय लाच असते अधिकाऱ्यांकडून, हे खरं निंदनीय प्रकार आहे. हाच आपला लाभ आज बघायचा होतो, कोळी लोकांचा दिवस कसा असतो. आज दिवस कामाच्या सिरीजमध्ये हेच बघायचं होतं, काय ते करतात, कशा प्रकारे त्यांची जीवनतालिका सगळी चालते, त्याचबरोबर त्यांना होणारा त्रास, त्यांच्या मनात चालणारं राजकारण आणि आजूबाजून घडणाऱ्या गोष्टी. इलेक्शन आलेत, लोकसभेचे इलेक्शन आले, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांना असणारा रस किंवा ते कोणाला मतदान करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या. त्यावरून आपल्याला ही सगळ्या गोष्टी माहीत पडल्यात की कोळी लोकांच्या मनात सुद्धा काय चाललंय आणि त्यांची उपजीविका कशी भागते. धन्यवाद.